आज rakshabandhan निमित्त आम्ही या ज- सांगलीच्या का कारागृहात आम्ही एन एस एसतर्फे आलेलो आहोत. आम्ही या कैद्यांचे बहीण होण्याचा थोडक्यात प्रयत्न केला, कारण त्यांना त्यांच्या फॅमिलीपर्यंत जाता येत नाही, त्यामुळे आम्ही त्यांना बहीण या नात्याने आज आम्ही rakhi बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना आधार दिल्यावर आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण त्यांना असं वाटत असतं आपली देखील एखादी बहीण येऊन आपल्याला rakhi बांधावी. आम्ही तो आज त्यांची इच्छा पूर्ण केली असं आम्हाला समाधान वाटतं.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं एक योजना आपल्या महापालिकेत राबवली जाते बचत गटाची. त्या एन एल एम त्या योजनेचं नाव आहे. त्या योजनेमार्फत आपण बचत गटाच्या सोळा संस्था केल्यात. त्या संस्थेच्या वतीने एक एकता वस्तीस्तरीय संघ संस्था आहे. त्या संस्थेच्या वतीनं आणि एन एल एमच्या वतीनं आज आम्ही ह्या जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आम्ही आज राख्या बांधायचा कार्यक्रम आणि कुंभार साहेबांनी आणि चव्हाण मॅडमनी आम्हाला मोठं सहकार्य केलं आणि आम्हाला आज संधी दिली त्यांनी rakhi बांधायची आमच्या भावांना. आणि लाख मोलाचं म्हटलं तर शेखर माने साहेब यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि ह्या rakhi बांधायच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देऊन आम्हाला साहेबांशी, कुंभार साहेबांशी बोलवून आम्हाला जे आत पाठवलं ते आज खरोखर आम्ही कु माने साहेबांचे हे मी आभार मानते आणि कुंभार साहेबांचं तर त्याच्याहून मी आभार मानते.